मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस. अर्थातच आज संपूर्ण भारतभर पंच्याहत्तरावा रिपब्लिक डे अर्थातच गणतंत्र दिवस आपण सादर करत आहोत, ज्याला प्रजासत्ताक दिन असं म्हटलं जातं. आणि याच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्व प्रेक्षकांना RK Property News कडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सिडकोच्या अपकमिंग लॉटरी संदर्भात अनेक अर्जदारांच्या मनात प्रश्न आहेत की नेमकं सिडकोची लॉटरी कधी येणार आहे. किंबहुना जे काही आपण अपडेट पाहिले होते की सव्वीस जानेवारीला ही लॉटरी जाहीर होईल, त्याच्या अनुषंगाने अनेकांचे काल प्रश्न आले होते की सर, सिडकोची लॉटरी जाहीर झाली आहे का किंवा सिडकोची लॉटरी जाहीर होणार आहे का किंवा पोस्टपोन होणार आहे का, असे अनेक प्रश्न विचारले जात होते. परंतु आज सिडकोने तीन हजार तीनशे बावीस घरांसाठी आज जाहिरात प्रसिद्ध करून सव्वीस जानेवारी कुठेतरी लॉटरी जाहीर केलेली आहे. म्हणजे जे काही सिडकोची परंपरा आहे की प्रत्येक सणाच्या दिवशी किंवा सणाच्या मुहूर्तावरती सिडकोची लॉटरी जाहीर करणे, याच अनुषंगाने आज सुद्धा सिडकोने तीन हजार तीनशे बावीस घरांची सोडत जाहीर केलेली आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जसं सांगितलं की सिडकोने मागे सांगितलं होतं की सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती मी लॉटरी काढणार आहोत. आता लॉटरी जाहीर झालेली आहे मित्रांनो, तीन हजार तीनशे बावीस घरांची तब्बल लॉटरी जाहीर झालेली आहे. परंतु आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा परंतु का टाकलाय सरांनी? कारण मित्रांनो, ही जी काही लॉटरी जाहीर झालेली आहे ती नवीन लॉटरी नाहीये किंवा नवीन नोट्स मधील लॉटरी नाहीये, तर ही फक्त उरलेली काही जुनी नोट्स आहेत, जे पाच नोट्स आहेत त्यापैकी दोन नोट्स मध्ये ही लॉटरी जाहीर झालेली आहे. पहिले जुने नोट्स आपल्याला माहित आहे, घनसोली आहे, कळंबोली आहे, खारघर आहे, तळोजा आहे आणि द्रोणागिरी आहे. अशा पाच नोट्समध्ये गेल्या तीन ते चार वर्षापासून सिडकोने लॉटरी जाहीर केलेली आहे. परंतु ही लॉटरी सुद्धा दोन नोट्समध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला नोड आहे मित्रांनो तळोजा आणि दुसरा नोड आहे द्रोणागिरी. आता एकंदरीत या लॉटरीमध्ये जे काही घरे ती पूर्वीच्या लॉटरीतील घरे जी आहे किंवा जे काही सेक्टर छत्तीस चौतीस या ठिकाणी नव्याने बांधण्यात आलेली घरे आहेत, हीच घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी परत सांगतोय, जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी म्हणजे वाशी आहे, जुईनगर आहे, खारघर आहे, खारघर स्टेशन किंवा मानसरोवर स्टेशन, खांदेश्वर स्टेशन, इथे ही लॉटरी जाहीर झालेली नाहीये. म्हणजे अर्थातच मित्रांनो, अगोदर ही लॉटरी ही घरे विकल्यानंतरच नवीन घरांची जाहिरात कुठेतरी काढली जाऊ शकते असा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता आम्ही ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला कालपासून, आम्ही सातत्यानं कालपासून सिडकोच्या माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. फक्त त्यांच्याकडून लॉटरी येईल एवढं सांगण्यात येत होतं, पण नेमकं कुठली लॉटरी येईल हे अद्यापही त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं नव्हतं. मग आता कुठे ही लॉटरी जाहीर झाल्यामुळे जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे ती कुठेतरी आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती जाहीर केली जाऊ शकते असे कुठेतरी एक नवीन अपडेट आता आम्हाला मिळालेलं आहे. आता नंतर हे अपडेटवर अपडेट येत राहील मित्रांनो. जशी माहिती आम्हाला सिडकोतून मिळते, जशी माहिती आम्हाला इतर माध्यमातून मिळते, तशी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आता नेमकं हे जे काही तीन हजार तीनशे बावीस घरे जाहीर झालेले आहेत त्याच्यापैकी द्रोणागिरी या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थातच ईडब्ल्यूएस उत्पन्न गटासाठी एकसष्ट सदनिका उपलब्ध आहेत आणि सर्वसाधारण उत्पन्न गट, ज्याला उत्पन्नाची अट नाहीये, सर्वसाधारण गटाकरिता तीनशे चौऱ्याहत्तर घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. अशी एकूण चारशे पस्तीस घरे द्रोणागिरी या नोड्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. दुसऱ्या मित्रांनो ठिकाण तळोजा. आता तळोजातील वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ही घरे आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थातच ईडब्ल्यू एस साठी दोनशे एकावन्न घरे उपलब्ध आहेत आणि सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी दोन हजार सहाशे छत्तीस घरे उपलब्ध आहेत. अशी एकूण दोन हजार आठशे सत्याऐंशी घरे तळोजा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ईडब्ल्यू एस अर्थातच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तीन तीनशे बारा घरे आणि सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी तीन हजार दहा घरे अशी एकूण तीन हजार तीनशे बावीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याचा शेड्यूल जर विचारलं मित्रांनो तर आज अर्थातच सव्वीस जानेवारी दुपारी बारा वाजता याचा शुभारंभ होणार आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी जे काही शेड्यूल आहे तर ऑनलाईन नोंदणी मित्रांनो तुम्हाला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ते सव्वीस मार्च, लक्षात घ्या दोन महिन्याचा कालावधी आहे, सव्वीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. दुसरं आहे ऑनलाईन अर्ज सादर करणे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी एक तीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे तीस जानेवारीला याचे ऑनलाईन अर्ज सादर होतील आणि सत्तावीस मार्च पर्यंत तुम्ही या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. नंतर ऑनलाईन अनामत रक्कम, अनामत रक्कम भरणा करायचा मित्रांनो एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस, अर्थातच तुम्हाला ऑनलाईन अर्ज सत्तावीस मार्च पर्यंत भरायचे आहेत आणि ऑनलाईन पेमेंट हे तुम्हाला अठ्ठावीस मार्च पर्यंत भरायचं आहे. आणि जे काही संगणकीय सोडत आहे, जे काही लॉटरी आहे ती फुटणार आहे मित्रांनो एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी किंवा या सोडतीचा निकाल हा जाहीर केला जाणार आहे. आता एकंदरीत हाही महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, जर ही जुन्या घरांची लॉटरी असेल तर नवीन घरांची लॉटरी कधी येईल? जसं मी सांगितलं की गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती कुठेतरी ही लॉटरी जाहीर केली जाऊ शकते, पण ही सगळ्या शक्यता आहेत मित्रांनो. जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आपण कन्फर्म असं काही सांगू शकत नाही. आणि म्हणून आता जे जे अर्जदार सिडकोच्या नवीन लॉटरीची वाट पाहत होती त्यांना अजून काही काळ थांबावं लागणार आहे. परंतु ज्यांना याच नोट्समध्ये तळोजा आणि द्रोणागिरी नोडमध्ये घरे घ्यायचे असेल ते नक्कीच या ठिकाणी घरे घेऊ शकतात. आता एकंदरीत कनेक्टिव्हिटीचा विचार केला मित्रांनो तर लिटल बिट तळोजाची आणि द्रोणागिरीची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी सध्या तरी वाढलेली आहे. म्हणजे मागील दोन तीन वर्षापेक्षा जर विचार केला तर आता मेट्रोची कनेक्टिव्हिटी तळोजा ते बेलापूर आपण माहिती माहिती आहे की मेट्रो धावायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे जर द्रोणागिरी नोडचा विचार केला तर उरण ते नेरूळ जे काही आहे, नेरूळ ते उरण लोकल सुद्धा आता धावायला सुरुवात झालेली आहे. म्हणून एकंदरीत कनेक्टिव्हिटी आता हळूहळू डेव्हलप होत आहे. द्रोणागिरी नोडमध्ये सुद्धा जे काही शिवडी न्हावाशेवा सी लिंक आहे त्याही लिंकची कनेक्टिव्हिटी बऱ्यापैकी त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आता भविष्यामध्ये या लॉटरीला किंवा या प्रकल्पांना जनतेकडून किंवा सर्वसामान्यांकडून किती प्रतिसाद मिळतो हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. पुढील वेगवेगळ्या भागात मित्रांनो आपण नेमका कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये किती घरे आहेत, त्यांची किंमत काय आहे. आता जर किमतीचा विचार केला तर या ठिकाणी ईडब्ल्यूएसच्या ज्या काही कमीत कमी किमती आहेत त्या बावीस लाखापासून ते एकतीस लाख एकतीस ते बत्तीस लाखापर्यंत या किमती आहेत. किंबहुना सेक्टर क्रमांक चौतीस छत्तीस तळोजा या ठिकाणी चौतीस ते साडे चौतीस लाखापर्यंत या किमती ठेवण्यात आलेल्या आहेत. तर हे होतं मित्रांनो सिडकोकडून नवीन जाहीर करण्यात आलेल्या लॉटरी संदर्भातलं महत्वाचं अपडेट जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.